भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत पिंपळास येथे भाजपा शिवसेना महायुतीच्या नवनिर्वाचित सरपंच कांचन काळीराम भोईर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत पिंपळासच्या विद्यमान सरपंच पारुनाथ रमेश म्हात्रे यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी नितीन देशमुख यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता ग्रामपंचायत कार्यालय पिंपळास येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी शिवसेना भाजपा युतीचे कांचन काळीराम भोईर यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. पिंपळास ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध पार पडली. तसेच यावेळी शुभेच्छा देताना माजी सदस्य ठाणे जिल्हा परिषदेचे गिरीश म्हात्रे, माजी सदस्य ठाणे जिल्हा परिषदेचे देवेश पुरुषोत्तम पाटील, तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
बाबा पण आहेत का? थोडा मागे. हा, इथं समोर, समोर, समोर इथं. थोडा मागे ये ना. हे समोर इथं. थांबा एक मिनिट.
ए भाऊ, मला पण सेंटर दे.
हा, समोर बघा इथं.
आज दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी ग्रामपंचायत पिंपळास येथे माननीय तहसीलदार साहेब भिवंडी यांच्या दिनांक 2/1/2025 रोजीच्या आदेशान्वये ग्रामपंचायत पिंपळास येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या विशेष सभेस ग्रामपंचायतचे माजी आजी सरपंच तसेच मान्य सदस्य एकूण 11पैकी 8 मान्य सदस्य उपस्थित होते. आजच्या सभेचे कोरम पूर्ण झाल्यानंतर मी ठीक 5 वाजून 5 मिनिटांनी विशेष सभा सुरुवात केली. दुपारी 3 ते 4 वाजेच्या दरम्यान नामनिर्देशन पत्र घेण्याची वेळ निश्चित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सौ कांचन काळीराम भोईर यांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. त्यांनी सदर नामनिर्देशन पत्रासोबत सादर केलेल्या कागदपत्रानुसार सदर अर्जाची मी छाननी केली व सदर अर्ज हा वैध ठरवला. तर मी अध्याशी अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की ग्रामपंचायत पिंपळास येथे सौ कांचन काळीराम भोईर यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे जाहीर केले. मॅडमचं खूप खूप अभिनंदन व त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. व या विशेष सभेस उपस्थित असलेले सर्व मान्य सदस्य, ग्रामस्थ, सर्व पत्रकार बंधू सर्वांचे आभार मानून मी आजची विशेष सभा संपली असे जाहीर करतो. धन्यवाद.
ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायतवर माझा बिनविरोध निवड झाल्याबद्दल पूर्ण गावकऱ्यांचे आणि पूर्ण आमच्या कमिटीचे खूप खूप आभार. पिंपळास ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायत सदस्यांचे मनपूर्वक आभार, तसेच ग्रामस्थांचे पण आभार. आम्ही कमिटी मिळून पूर्ण विकास कामे आम्ही व्यवस्थितपणे करून घेऊ.
गीता सतीश पाटील, पिंपळास ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच. आज पिंपळास ग्रामपंचायतीमध्ये सौ कांचन कालीराम भोईर यांची निवडणूक झाली असता कांचन कालीराम भोईर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचे पूर्ण ग्रामस्थांकडून व आमच्या पिंपळास ग्रामपंचायतीच्या कमिटीकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. तसेच त्यांनी पुढील विकासाची कामे अत्यंत चांगल्या रीतीने करावी अशीच मी त्यांच्याकडून आशा बाळगते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.
आज मी कांचन कालीराम भोईर यांची ग्रामपंचायत पिंपलासच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सर्व पिंपळास ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या परिवाराच्या वतीने व आमचे नेते आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वतीने व स्वतः माझ्या वतीने मी त्यांचं आज मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आमच्या या विभागातले नेते आदरणीय गिरीश म्हात्रे साहेब असतील, संजय दादा असतील, विकास असतील, त्यांचे मस्के असतील, त्यांचे सर्व हे सहकारी यांनी सर्वांनी मिळून ही जेव्हा ग्रामपंचायतची निवडणूक झाली तेव्हा एका हाती भारतीय जनता पार्टीचा सरपंच या ग्रामपंचायतीवर विराजमान झाला. पण नंतर ग्रामस्थांच्या वतीने व सर्व पक्षीयांच्या वतीने त्यांनी विनंती केली का आम्हाला आमच्या गावात सर्व पक्षी आम्ही एकत्र येऊन आम्हाला ग्रामपंचायतच्या सरपंचपदी जे काय आमचे सदस्य असतील त्यांना सर्वांना सरपंचपदी बसून एकत्र काम करण्याची आमची इच्छा आहे. तत्वतः आदरणीय आमच्या नेत्यांनी त्याला मान्यता दिली. पण जे जे नंतर गावचा एकदा सरपंच झाला तो कुठल्या पक्षाचा नसतो, तो गावाचा असतो, हे यांनी पिंपलासवासियांनी दाखवून दिलं. पण त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ज्यांना ज्यांना त्यांनी संमती दिली ते ते सरपंच झाले. आज 2-2.5 वर्षानंतर या ताईचा नंबर लागला. मी या आजच्या चांगल्या दिवशी त्यांच्या पुढच्या वाटचालीत त्यांना शुभेच्छा देईन. विकासाच्या बाबतीत आम्ही नेहमी आमचे आदरणीय नेते कपिल पाटील साहेब हे कटिबद्ध आहेत. आधी आम्ही पिंपळास ग्रामपंचायतमध्ये आमच्या नेत्यांच्या आशीर्वादाने अनेक विकास कामं केली. जी जी विकास कामं बाकी असतील ग्रामस्थांच्या वतीने जे जे विकासाचं मागणं येईल ती पूर्ण करण्याची आज मी आजच्या या चांगल्या दिवशी शाश्वत पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद.
अभी पिंपलास गांव की नहीं, पूरे ग्राम, हमारे ग्रामीण भागों की जो जो ग्राम पंचायत है, उनकी सबकी सोच बनी है कि जो भी सरपंच बनता है, वो सरपंच 4 महीना, 3 महीना ये सोच करके कोई सरपंच नहीं बनता है। जितने भी हमारे सदस्य वो एक अलग अलग पैनल से भी चुन के आए रहेंगे, तो वो सब गांव के लिए काम करते हैं। तो जब इधर अगर 11 सदस्य रहेंगे तो 11 जन खुद को सरपंच ही समझते। वो इसका 4 महीने का टर्म, उसका 3 महीने का टर्म, ये सोच नहीं रख के अपने 5 साल का टर्म, अपन सब सरपंच गांव से चुने हुए लोग हैं, तो ये सबका टर्म समझ पे काम करते। इसके लिए सीखने का टाइम ये गए 2.5-3 साल से सदस्य अनेक सरपंच के नेतृत्व में उन्होंने काम किया है, तो उनका काम अच्छा ही है। तो आगे सीखने की जरूरत नहीं है। जिस दिन ये सरपंच की सदस्य बन के चुन के गए, उस दिन से सीखने का माहौल उनका तैयार हुआ और मेरी जो जानकारी है, अच्छा सा वो काम करेंगे। जितना भी टाइम अभी आगे उनको मिला होगा, वो भी अच्छे से विकास का काम करेंगे।
दादा, ज्या प्रकारे भाजपा आणि शिवसेना उद्धव गट या दोन्ही पक्षाची युतीच्या माध्यमातून हे निवडणूक शांततेत गावामध्ये पार पडत आहेत, सर्व सदस्य गावामध्ये कुठेतरी शांततेत विकास व्हावा किंवा गावाच्या विकासासाठी सर्व एकत्र आलेले आहेत, त्या त्या संदर्भात काय सांगणार?
मी एवढंच सांगेन, भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत आणि आम्ही भाजपा, उबाठा गट, शिंदे गट असं नाही, गावातले त्यांचे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, भले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, पण जेव्हा गावाने ठरवलं का आपण सर्व पक्ष एकत्र येऊन ग्रामपंचायतमध्ये काम करायचा, तेव्हा आम्ही तुर्त त्याला संमती दिली आणि गुन्ह्यागोविंदाने त्यांचं सगळ्यांचं एकत्र मिळून गावाचं असेल, सदस्यांचं असेल, चांगलं काम चालू आहे. तर याच्यासाठी आम्ही नेते म्हणून किंवा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला मनापासून आनंद आहे.
कसं ज्या ज्या प्रकारे आपल्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास होत आहे किंवा सुरू आहे, तर पिंपळास गावाचा देखील विकास कशा प्रकारे झालेला आहे आणि पुढे देखील होणार आहे, काय सांगणार?
तुम्ही आता बघाल, पिंपळास गावचा आपण हे पूर्वीच पिंपळास ग्रामपंचायतीने हायवेपासून त्यांच्या गावापर्यंत कॉन्क्रिटीकरण रस्ता केलेला आहे. आता जो रस्ता मानकोली नाक्यापासून कोणपर्यंत आहे, तो रस्ताही आदरणीय केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने झाला आहे. आणि पुढे पिंपळास गावची मागणी असो आणि कोण गावची मागणी असो, त्यांचा जो आपण पिंपलासमधून कोणमध्ये जात होतो, जे 700-800 मीटरचा पॅच जो पेंडिंग होता, तो पण पिंपळास गावच्या सरपंचांच्या मागणीनुसार व कोण गावच्या सरपंचांच्या मागणीनुसार त्याचंही काम चालू झालं आहे. यापुढेही इन्फ्रास्ट्रक्चरचं काम ज्याही या गावात जो विकासाचं काम हे सांगतील, तो काम तत्वता पूर्ण करण्यात येईल आणि जी गावकऱ्यांची मागणी आहे सरपंचाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येईल, ते आम्ही पूर्ण करण्यास कटिबद्ध आहोत. कामं या गावात चालू आहेत आणि पुढेही गाववाल्यांची जी मागणी येईल त्यासाठी मी आता बोललो, सरपंच नेहमी गावाच्या सोबत राहतील. कोणाच्या चांगल्या दिवसात आपण पत्रकार बंधू असतील, या गावचे वरिष्ठ लोक असतील, त्यांचे नातेवाईक असतील, ते सगळे त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथे आलेले आहेत, त्यांना प्रेम देण्यासाठी इथे आलेले आहेत. मला त्यांच्यामध्ये कालीराम दादा असतील, कांचन ताई असेल, यांच्या दोघांवर प्रचंड विश्वास आहे का जे पुढे कामं गावातली बाकी असतील ते ते पूर्ण करतील. धन्यवाद.
ग्रामपंचायत पिंपळासच्या रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेने युतीच्या उमेदवार सौ कांचन शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व ग्रामस्थांचे, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो, कारण चांगल्या प्रकारचा निर्णय आपण घेऊन सौ कांचन काळीराम भोईर यांना सरपंचपदी बिनविरोध निवडून येण्यासाठी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. विकास कामाबद्दल जर बोललं तर चांगल्या प्रकारचा विकास या पिंपळास गावच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होत आहे. आज आपण वेळोवेळी कार्यक्रमाच्या वेळेला आपण सर्व पत्रकार मंडळी येत असतात आणि गावच्या विकासामध्ये चांगल्या प्रकारचं योगदान ग्रामस्थ असो, सर्व आजी माजी सरपंच असो, सदस्य असो किंवा शिवसेना भाजप युतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा मोलाचं सहकार्य या सर्व सन्माननीय सदस्यांना, सरपंच, उपसरपंच यांना असतो. आजची ही निवडणूक अतिशय खेलीमेलीच्या वातावरण पार पाडलेली आहे आणि इतर तालुक्यातील ग्रामपंचायतींनी पिंपळास ग्रामपंचायतीचा आदर्श घ्यावा असं हे प्रकारचं वातावरण आज आम्ही या गावामध्ये निर्माण केलेलं आहे. कारण बिनविरोधची संकल्पना अतिशय चांगल्या प्रकारचे सगळे जण खेलीमेलीचे वातावरण येऊन इथे चांगल्या प्रकारचे निवडणूक पार पाडत असतात. इथे विशेष सांगायचं झालं तर आता नवनिर्वाचित सरपंच सौ कांचना कालीराम भोईर यांना मागील उपसरपंच पदाचा चांगला अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्यांना मिळालेली ही सरपंच पदाची जबाबदारी ती यशस्वीपणे पार पाडतील यातील मात्र शंका नाही, कारण त्यांच्या पाठीशी अनुभव आहे. त्याचबरोबर त्यांच्या ज्या सहकारी पूर्वी सरपंच, उपसरपंच झालेले आहे, त्यांचंही मोलाचं मार्गदर्शन सौ कांचना भोईर यांना असणार आहे. विशेष म्हणजे मी त्यांचे पती काळीराम भोईर यांना मनापासून धन्यवाद देतो आणि एक चांगल्या प्रकारचं कार्य त्यांनी त्यांच्या हातून केले, कारण एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, परंतु इथे आपण बघायला गेलं तर एका यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात असतो आणि ते काळीराम भोईर यांनी त्यांच्या कार्यातून, कामातून दाखवून दिले, कारण स्वतः पुढे न येता आपल्या पत्नीला त्यांनी या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पुढे करून आज सरपंचाचा एक बहुमान त्यांनी मिळवून दिलेला आहे. विशेष म्हणजे मी सौ कांचना भोईर यांना आव्हान असेल, कारण इतर सरपंचांनी केलेली कामं आपल्याला पुढे न्यायची आहेत, जी काही उर्वरित कामं आहेत त्या कामांवर लक्ष देऊन आपल्याला मिळालेला ह्या संधीचा फायदा अतिशय कमी कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये त्यांनी.
जास्तीत जास्त विकासात्मक कामं करून या ग्रामपंचायतीचं नाव या पंचक्रोशीमध्ये आवर्जून घेतला जावा आणि मिळालेला या संधीचा सरपंच पदाला चांगल्या प्रकारची आपल्या विकासात्मक कामातून शोभा वाढवावी अशी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्यासमोर एक उदाहरण आहे, सरपंच कसा असावा किंवा सरपंचांच्या हा एक प्रथम नागरिक या गावचा असतो. आपल्याला माहीत आहे, आपल्या भारताचे केंद्रीय पंचायत राज्याचे माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय कपिल पाटील साहेब यांची ही राजकारणाची सुरुवात ही सरपंच पदापासून झालेली आहे आणि एक सरपंच ही देशाच्या राजकारणात जाऊन केंद्रीय मंत्री बनू शकतो हे आगळं वेगळं उदाहरण त्यांनी संपूर्ण देशाला दिलेलं आहे. म्हणून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विकासात्मक कामं करून या गावाची जास्तीत जास्त विकासाला प्राधान्य देऊन सर्व सहकाऱ्यांना बरोबरीने घेऊन थोरा मोठ्यांचे सर्वांचे जे मार्गदर्शन घेऊन त्यांनी जास्तीत जास्त विकासाची कामं या गावामध्ये करावी अशी त्यांच्याकडनं मी आशा व्यक्त करतो. त्याचबरोबर आपणावर ठेवलेला हा विश्वास सर्व ग्रामस्थांनी आपल्या सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच ज्यांनी ज्यांनी आपल्याला जे सहकार्य केले त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा न जाता त्यांना सर्वांना बरोबरीमध्ये घेऊन गावाच्या विकासामध्ये एक मोलाचा सहभाग घ्यावा आणि चांगल्या प्रकारचं काम करावं असं मी त्यांच्याकडनं आज इच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर त्यांना पुढील वाटचालीस त्यांच्याकडून चांगल्या प्रकारची कामं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस वंदन. तसेच पारुनाथ रमेश म्हात्रे यांनी आपला राजीनामा सहकुशी दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंच पदावर आज कांचन भोईर यांच्यात बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल मी सेना बीजेपीच्या सर्व सदस्यांचे इथे आभार व्यक्त करतो. तसेच या युतीसाठी ज्या सेनेच्या बीजेपीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं त्यांचे पण मी इथे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच वार्ड क्रमांक 2च्या सर्व मतदार भगिनींनी 2021च्या मतदान इलेक्शनमध्ये आम्हाला जो भरघोस प्रेम दिला, आमच्यावर जो प्रेम दाखवला, आज खरा हा त्यांचा या गोष्टीवर सिंहाचा वाटा आहे. तसेच आज सरपंचपद म्हणून आम्हाला दिल्याबद्दलही सर्व ग्रामस्थांचे, सर्व आपतिष्ठ मंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
नक्कीच ज्या प्रकारे आपण गावाच्या विकासाबद्दल सांगितलं, कोणकोणत्या अगोदर समस्या असतील ज्या आपण लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत?
गावाच्या सर्वांगी विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहणार. तसेच याच्या अगोदर जे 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 पण सरपंच होते त्यांनी गावाचा विकास चांगल्या प्रकारे केलेला आहे. तरी पण कुठे विकास थांबला असेल किंवा कुठली कामं थांबली असेल ती कामं आम्ही पूर्ण प्रगतीपथावर नेऊन पूर्ण करण्याचा 100% प्रयत्न करणार.
भाजपा शिवसेना युतीच्या कांचन काळीराम भोईर यांच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे, तरी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रकारे नवनिर्वाचित सरपंच यांनी गावचा विकास करत असताना सर्व सदस्यांना तसेच ग्रामस्थांना जोडीला घेऊन हा गावचा विकास करावा. त्याचप्रमाणे गावात एकता कशी राहील यासाठी त्यांनी देखील खास करून प्रयत्न करावे. त्याचप्रमाणे नवनवीन ज्या योजना आहेत त्या गावातील गोरगरिबांना कशा प्रकारे त्याचा लाभ मिळेल आणि खास करून महिलांना जे महिलांचं आरोग्य असेल, महिलांची समस्या असेल, या सर्व समस्या जाणून घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम देखील नवनिर्वाचित सदस्य सरपंचांनी करावे. त्याचप्रमाणे उर्वरित कामे देखील जी बाकी आहेत ती देखील त्यांनी पूर्ण करावी, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पिंपळास गावच्या थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने आज आमची बहीण सौ कांचन काळीराम भोईर यांची या पिंपळास ग्रामपंचायतीवर बिनविरोध निवड झालेली आहे. मी सर्वप्रथम त्यांना माझ्या वतीने, माझ्या ग्रामस्थांच्या वतीने व आमच्या महानगर ट्रान्सपोर्ट परिवाराच्या वतीने त्यांना मी भरघोस अशा शुभेच्छा देतो. आजचा दिवस भोईर परिवारासाठी जेवढा आनंदाचा आहे, तेवढाच आम्हा महानगर ट्रान्सपोर्टचा आमचा परिवार आहे, या आमच्या परिवारासाठी सुद्धा आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. आज आपण बघतो की प्रत्येकजण कालीराम भोईर यांचं अभिनंदन येथे येऊन करतोय, पण बरीचशी मंडळी इथे कमी असतील की ज्यांनी त्यांचा जीवन प्रवास बघितला नसेल. त्यांचा जीवन प्रवास जो होता तो आम्ही खूप एक अगदी जवळून बघितलेला आहे. कारण ज्या काळामध्ये त्यांनी जी स्ट्रगल केली आणि आजचा जो दिवस त्यांचा उजाडला, त्यांच्या वडिलांच्या पुण्याईने, त्यांच्या वडिलांच्या आशीर्वादाने आजचा दिवस हा आपल्याला बघण्यासाठी मिळतोय. आजच्या दिवशी शुभेच्छा देताना मी त्यांना एवढंच सांगेन की आपल्यावर आपल्या गावातील ग्रामस्थांनी जो विश्वास ठेवला, आपण गावचे सरपंच झालो, सदस्य झालो म्हणजे गावापासून काही वेगळं झालो अशातला भाग नसतो. हा खरा कसोटीचा काळ असतो की हा जो आपल्याला सत्तेचा पद ज्या वेळेला आपल्याजवळ असतो त्यावेळेला माणसाने माणूस बनून राहणे म्हणजे ही सर्वात मोठी कसोटी असते आणि ह्या कसोटीवर जो खरा उतरेल तो आयुष्याच्या कसोटीवर एकदम खरं उतरेल. आज या ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे आम्हा सुद्धा सर्वांना, कारण ज्या वेळेला या पिंपळास गावची निवडणूक लागलेली आहे, जरी आम्ही प्रत्यक्षामध्ये या निवडणुकीमध्ये सहभागी झालो नसलो तरी सुद्धा ही निवडणूक आम्ही खूप जवळून बघितलेली आहे, ते आमचे बंधू भोईर यांच्या माध्यमातून. कारण ज्या निवडणुकीच्या घडामोडी घडायच्या त्याच्यावर आमच्या ऑफिसला चर्चा व्हायची.
कुठलाही राजकीय वारसा नसताना केवळ अंगामध्ये जिद्द आणि चिकाटी याच्या जोरावर त्यांनी एक ठरवलं की ह्या वेळेला आमची ग्रामपंचायतची निवडणूक लागते आणि मी लढवतोय असा निर्णय त्यांनी घेतलेला. जे होईल ते म्हणजे आर या पार असं त्यांनी मनापासून ठरवलेलं आणि परमेश्वर सुद्धा त्याच्या पाठीशी उभा राहतो की ज्याच्या मनामध्ये प्रामाणिक जिद्द जी भरलेली असते आणि परमेश्वराने त्यांना आशीर्वाद दिला. वडिलांचा आशीर्वाद त्यांच्या सोबत आहे आणि या ग्रामस्थांच्या विश्वासाने अगोदर त्या सदस्यपदी इथं विराजमान झाल्या, नंतर आज सरपंचपदी विराजमान झाल्या. खूप आनंदाची गोष्ट आहे. आज कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसताना केवळ जिद्दी आणि चिकाटीच्या जोरावर जे यश मिळवलं, या यशासाठी माझ्या मित्रासाठी दोन ओळी इथं. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आजच्या या दिवशी मी आई शेळूमाते चरणी प्रार्थना करतो, या दाम्पत्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य द्या. सर्व आपल्या ग्रामपंचायतीमधील जे सदस्य आहेत त्यांना विश्वासात घेऊन कामं करा, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. एवढ्या शुभेच्छा मी आपणास देतो. धन्यवाद.